आता झालं
कितीला बसला आणि
आज आपल्या सोनोळा येथे आपल्या हो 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 थांबतो पाटील साहेब, तुम्ही बोला, तुम्ही घातलं दोन तास. आज आपल्या सोनोळा येथे महायुतीचे उमेदवार व आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार, राज्याचे मंत्री नामदार संजय बनसोडे यांच्या प्रचाराच्या निमित्त या ठिकाणी आयोजित असलेल्या बैठकीला उपस्थित असलेले दिलीपरावजी गायकवाड साहेब, बसवराज पाटील कौलखेडकर साहेब, रामरावजी राठोड साहेब, सोमेश्वरजी सोप्पा, अरविंद पाटील नागरगोजे, चंदन पाटील नागरगोजे, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले सभापती विठ्ठलरावजी चव्हाण, आगलावे मामा, आमचे तालुका अध्यक्ष सत्यवान पाटील, संग्राम झासोळे पाटील, मंचावर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी, मंचाच्या समोर उपस्थित असणारे गावातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, तरुण मित्रांनो, खरं तर संजय भाऊ या ठिकाणी गेली दोन तासापासून या ठिकाणी आमच्या महिला माता मी बघत होतो, आम्ही गावच्या बाहेर सगळे पदाधिकारी बसून तो दिवा कधी विजत होता, परत त्या लावत होत्या, कुणाच्या हाताला चटकी बसत होती, फुलं वाळत होते, तरी पण सुद्धा आमची एक सुद्धा महिला माता दोन तासापासून घरी या ठिकाणी गेली.
पाय द्यायचे खाली सर, हे बी गट लागतो सर. परत जोरात.
तर हे चित्र काय दर्शवतोय? तर हे चित्र हे दर्शवतोय की संजय बनसोडे यांचा विजय कोणी रोखू शकणार नाही, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष या ठिकाणी. खरं तर हे गाव स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचाराचं गाव. या गावानं आतापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता तर काळजी करायचं काम नाही भाऊ, म्हणजे मूळ भारतीय जनता पार्टीचा चेच असलेले, पण काही दिवसासाठी तुमच्याकडे गेलेले चंदन पाटील बी एकत्र आहेत आणि आमचे अरविंद पाटील बी एकत्र आहेत. त्याच्यामुळे निश्चित राहा तुम्ही की या ठिकाणी सोनवळ्यामध्ये तुमचा विजय कोणी या ठिकाणी रोखू शकणार नाही. खरं तर भाऊ, आज मतदारसंघामध्ये आपली निवडणूक खऱ्या अर्थानं या सामान्य माणसानं हातामध्ये घेतली. गेल्या आठ दहा दिवसापासून पाहतोय, प्रत्येक वाडीवर जातोय, वस्तीवर जातोय, छोट्याशा छोट्या रामराव दादा तांड्यावर जातोय, गावामध्ये जातोय, अख्खं गावच्या गाव सकाळी वेळ दहाची असली तर भाऊ या ठिकाणी पोहोचायला दोन तीन वाजतात, पण अशा गाव स्वागतासाठी तुमच्या मागे उभा टाकतोय, उपस्थित राहतोय. तर हे कशामुळे उपस्थित राहतोय? तर पाच वर्ष या संजय भाऊ बनसोडेने आपल्या सोबत जे ऋणानुबंध या ठिकाणी निर्माण केलेला आहे, आपल्या सोबत जे संपर्क या ठिकाणी निर्माण केलेला आहे, या संपर्कासोबत या उदगीर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम संजय भाऊ बनसोडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. खरं तर संजय भाऊ, आपल्या पाच वर्ष कार्यकाळाचे कामाची तुलना एकीकडे आणि दहा वर्ष ज्यांना आपण मतं दिली ते माजी आमदार साहेब एकीकडे, दहा वर्षाच्या कालावधीमध्ये खरे तर जळकोट तालुका डोंगरी तालुका म्हणून या तालुक्याची ओळख होती, गुंडाचा तालुका म्हणून ओळख होती. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी निर्माण केलेला तालुका तालुका तर झाला मोमीन सर, पण आपल्याला सुद्धा माहित आहे तालुका झाल्यापासून मला वाटतं दोन दशकापेक्षा अधिकचा काळ झाला, पण तालुका झाल्यापासून खऱ्या अर्थानं या तालुक्याचं रूप कोणी या ठिकाणी निर्माण करून दिलं असेल तर ते मला वाटतं संजय भाऊ बनसोडे यांनी केलं. पंचायत समिती असेल, जळकोटची तहसील असेल, जळकोटचं विश्रामगृह असेल, जळकोटच्या सगळ्या समाजाला मराठा बांधवाला मराठा भवन असेल, लिंगायत बांधवाला लिंगायत भवन असेल, माझ्या मुस्लिम समाजाला शादीखाना असेल, जे जे उदगीरला झालं ते ते जळकोटला करण्याचं काम संजय भाऊ बनसोडे आपण या ठिकाणी केलं. आज माझ्या शेतकऱ्यावर जे हसू फुललेलं आहे, चेहऱ्यावर जी या दिवसामधलं समाधान आहे आमच्या रब्बीचं, ते समाधान सुद्धा संजय भाऊ बनसोडे यांच्या माध्यमातून मिळतंय. त्याचं कारण आहे तिरू नदीवरचे बॅरेजेस, जे कित्येक वर्षापासूनच स्वप्न या शेतकऱ्याचं होतं, ते स्वप्न आपण खऱ्या अर्थानं खऱ्यामध्ये उतरण्याचं काम या ठिकाणी केलं. जवळपास तीस पस्तीस किलोमीटर आज पाणी थांबलेलं आहे. त्या पाण्याला दृष्ट लागेल की काय अशा पद्धतीचं पाणी, डोळ्याचं पारणं फिटावं अशा पद्धतीचं पाणी थांबलेलं आहे. आणि या पाण्यामधून माझ्या शेतकरी बांधवाला खऱ्या अर्थानं यांच्या जीवनामध्ये आर्थिक सामुग्री येणार आहे. आपल्याला विनंती करणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, कारण हे गाव गाव काही वेगळं नाही, पण या गावावर सातत्यानं अन्याय करण्याचं काम या ठिकाणी माजी आमदार साहेबांनी केलं. ते विकासाच्या माध्यमातून असेल, सामाजिक सलोख्याच्या माध्यमातून असेल, का आमचा आहे अरविंद पाटील साहेब या माणसानं आपल्या हाडाचे काढे केले. सुधाकर भालेराव साहेब तुमच्यासाठी या माणसानं रात्रीचा दिवस केला. ज्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये नव्हतात त्यावेळेसपासून अरविंद पाटील साहेबांनी या ठिकाणी त्या माणसांना राजकारणात आणण्यापासून, समाज करण्यात आणण्यापासून या माणसाने प्रयत्न केलं. पण या अरविंद पाटील साहेबाला सुद्धा ज्या सोनवड्याला भारतीय जनता पार्टीने अध्यक्षपदाचा सन्मान केला त्या अरविंद पाटील साहेबांना अध्यक्ष पदाहून काढण्याचं पाप कुणी केलं असेल ते सुद्धा माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी केलं. म्हणजे याचा बदला आपल्याला भविष्यामध्ये घ्यायचा. चांगलं काम करणारा माणसं, काय पाप केलं होतं कार्यकर्त्यांनी जळकोटच्या, एक सुद्धा कार्यकर्ता तुम्ही या ठिकाणी निर्माण केला नाही. आणि भाषणामधनं सांगतात की मी आल्यापासून भारतीय जनता पार्टी वाढली. रामदास दादा आपण साक्षीदार आहे, जळकोट तालुका निर्माण झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आमच्या पहिला सभापती होत्या प्रेमलाताई घोंगडे. त्यावेळेस आपण भारतीय जनता पार्टीमध्ये नव्हता. आपण येण्याच्या अगोदर जिल्हा परिषद सदस्य सुद्धा या आमच्या जळकोट तालुक्यामध्ये या ठिकाणी बरेचसे सदस्य या ठिकाणी राहणार. तीन पैकी दोन जिल्हा परिषद सदस्य सुद्धा उस्मान मोमीन असतील, इकडे आमचे याला सोनकांबळे सुद्धा असतील. म्हणजे तुम्ही येण्याच्या अगोदर हे गड भारतीय जनता पार्टीचा राहिलेला.
पण खऱ्या अर्थानं तुम्ही काँग्रेस सोबत त्या त्यावेळेस मिलीभगत करून या ठिकाणची भारतीय जनता पार्टी संपवण्याचं काम केलं. आणि आज कार्यकर्त्याला फोन करताय तुम्ही, कमळ संपणार आहे. मला आपल्याला प्रश्न करायचे, या ठिकाणी पत्रकार बांधव आहेत, आपल्याला सुद्धा आपल्या मीडियाच्या माध्यमातून प्रश्न करायचे. दोन हजार एकोणीस ला ज्यावेळेस पक्षानं सांगितलं थांबायला, तुमचा संपर्क नव्हता, तुम्ही काम केलं नाही, तुम्ही निष्क्रिय पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम केलं. पक्षानं घरी बसायला सांगितलं तर पक्षाच्या विरोधात खऱ्या अर्थाने तुम्ही गद्दारी करण्याचं काम केलं आणि पक्षाचा अधिकृत कमळाचा उमेदवार पाडण्याचं महापाप तुम्ही या ठिकाणी केलं. मागच्या वेळेस तुम्ही कार्यकर्त्याला सांगताय संजय बनसोडे माणूस चांगला आहे, त्यांना मदत करा, आणि आज तुमचा स्वतःचा स्वार्थ आला तर तुम्ही सांगताय संजय बनसोडे भ्रष्टाचारी आहे, संजय बनसोडे गद्दार आहे. आणि गद्दारी कोण केली मला मायबाप जनतेला विचारायचे. संजय भाऊ बनसोडे दोन हजार चौदाला निवडणूक लढली या विधानसभेत पहिली, त्यावेळेस पण पक्ष राष्ट्रवादी चिन्ह घड्याळ. दोन हजार एकोणीस ला निवडणूक लढली, विजय संपादन झाला, पक्ष राष्ट्रवादी चिन्ह घड्याळ. दोन हजार चोवीस ला आपल्या समोर मैदानात पक्ष कुठला, राष्ट्रवादी, चिन्ह घड्याळ. पण मला खऱ्या अर्थानं तुम्हाला प्रश्न करायचे, तुमचा चौदाचा आणि नऊचा पक्ष कुठला होता आणि आता चोवीसचा पक्ष आणि चिन्ह कुठला आहे सांगा तुम्ही. खऱ्या अर्थानं गद्दारी कोण केली असेल तर खऱ्या अर्थानं माजी आमदार साहेबांनी या ठिकाणी गद्दारी करण्याचं काम केले. मला आपल्याला विनंती करायची, वेळ खूप कमी राहिलेला आहे. गाव जवळपास संजय भाऊचा आता दुसरा राऊंड सुरू होतोय का काय अशी परिस्थिती झाली. उद्याला शेवटचं सर्कल आमचं या ठिकाणी या विधानसभा मधला आहे चंदन पाटील साहेब, आपल्याला माहिती आहे हा माणूस शेवटच्या झोपडीपर्यंत जातोय, शेवटच्या घरापर्यंत जातोय, प्रत्येकाला नम्रतेनं बोलतोय. पाच वर्षामध्ये राज्याचा कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा हा शब्द आतापर्यंत भाद्राच्या कधीच भाषणामध्ये आला नाही किंवा कधीच संवादात आला नाही. पण पुढच्या आमदार साहेबाला विचारा, भाषणामधली भाषा तपासा. शरदचंद्रजी पवार साहेबाच्या स्टेजवरून सुद्धा अपशब्द भाषा बांधणारे माजी आमदार पाहिजे का नम्रतेनं आपल्या सोबत सन्मानाची वागणूक देणारा आमदार पाहिजे? तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला ठरवा. म्हणून आपल्याला विनंती करायची, माझ्या माय माऊलींना विनंती करून मी थांबणार आहे. आज आपल्याला सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महायुतीच्या सरकारनं आपल्याला सन्मान दिला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्याला महिन्याला दीड हजार रुपये देऊन सन्मान केले. मला आपल्याला सांगायचे, आपण संजय भाऊंना निवडून द्या. संजय भाऊकडे आम्ही आग्रह धरू की तुम्हाला दीड हजाराचे संजय भाऊ तीन हजार तुम्ही येणाऱ्या काळामध्ये करा. आणि दुर्दैवानं चुकून जर संजय भाऊ ऐवजी दुसरा माणूस जर निवडून आला तर कदाचित त्या तीन हजाराचे सुद्धा शून्य होऊ शकतात.
त्याचं कारण आहे, ते निवडून उद्या आल्यानंतर मोमीन सर म्हणणार आहे, केंद्रात माझं सरकार नाही, विकास कामांसाठी आमचा निधी अपुरा पडतोय, त्यामुळे आम्हाला मग महिलांच्या योजना असतील, शेतकऱ्यांना मोफत वीज असेल, अन्नधान्य सुरक्षेची योजना असतील, घरकुलाचे काम असतील, रमाई आवासचे काम असतील, त्याला निधी कमी पडतोय. मग या सगळ्या योजना सुद्धा कदाचित भविष्यात ते लोक बंद करू शकतात. म्हणून आपल्याला आव्हान आणि विनंती एवढीच करतो की येणाऱ्या वीस तारखेला हे गाव भारतीय जनता पार्टीचं म्हणजे कमळाचं गाव, सातत्यानं आपल्याला कमळाचं वर बटन दाबून या ठिकाणी आपण सातत्यानं मतदान केलेलं आहे. पण आता संजय भाऊचं चिन्ह ही घड्याळ आहे. भारतीय जनता पार्टीनं आणि सर्व महायुतीनं त्यांना या ठिकाणी घड्याळ दिले. म्हणून आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपण घड्याळाच्या चिन्हावर मतदान करून आपल्याला आपल्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे आणि धनंजयजी मुंडे साहेब यांना जर मंत्रिमंडळात बघायचं असेल आणि त्यांच्यासोबत आपल्या आमदारालाही मंत्रिमंडळात बघायचं असेल तर संपूर्ण गावचं शंभर टक्के मतदान हे घड्याळाच्या चिन्हावर करा आणि एक वेगळा विक्रम करून दाखवून द्या की सोनवळा एक आमच्या महायुतीच्या पाठीशी आहे, असं आव्हान करतो आणि आपल्याला शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. पाच वर्षात आपण.